माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, सौ नीलमताई खताळ, आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी, खासदार हेमंत सावरा आणि आमदार अमोल खताळ, माजी चेअरमॅन महानंदा श्री राजेश परजणे, माननीय श्री निलेश सांबरे, जिजाऊ संघटना पालघर यांचं पत्ररूपी शुभेच्छा. डॉक्टर सुजित कदम, श्याम गोसावी आयुक्त, बाळासाहेब देशमाने स्वदेश उद्योग समूह संचालक दिनकरराव देशमुख, बीजेपी नेते भालचंद्र गोसावी उपायुक्त, शिर्डी संस्थानचे माजी ट्रस्टी डॉक्टर नामदेवराव गुंजाळ, श्याम गोसावी उपजिल्हा अध्यक्ष शिवसेना अहिल्यानगर, श्री श्रीराम पर्वत गुरुजी मुख्याध्यापक संघटना अध्यक्ष श्रीकांत बापूगिरी, विजयगिरी, प्राचार्य गोपीनाथ काळे, प्राचार्य भाऊसाहेब देशमुख, नंदुशेठ गोसावी, उद्योजक निलेश डावरे, उपविभागीय कृषी अधिकारी प्रवीण गोसावी, उपसहाय्यक आयुक्त गोरक्षनाथ खोसे, सरपंच विजय बापू, डॉक्टर श्रीराम गोसावी, भाजपा नेते सुदामराव सानप, भाजपा नेते शरदराव थोरात, संगमनेर साखर कारखाना चेअरमॅन पांडुरंग घुले, काशीनाथ शेठ डोंगरे आठवणीतील लग्न प्रसंग सोहळा अनुभवला. बी बी एसचे संचालक भरत गोसावी यांनी कोपरगाव येथील नायब तहसीलदार विठ्ठल गोसावी यांच्या कन्या यांच्या विवाहप्रसंगी एक प्रसंग बी बी एस संचालक भरत गोसावी संगमनेर येथील विवाहप्रसंगी उपस्थित होते.